मुगाची मिरकुटाची भाजी तुम्ही कधी खाल्लेली नसेल, चला तर मग मी तुम्हाला त्याच भाजीची रेसिपी घेऊन आले. तेल, जिरे, मोहरीची फोडणी घातली, त्याच्यामध्ये एक लसणाच्या 6-7 पाकळ्या ठेचून घातल्या आणि ते थोडंसं परतलं की त्याच्यामध्ये एक बारीक कांदा घातलेला आहे कट करून. त्यानंतर ते कांदा जो आहे ना तो चांगला परतून घ्यायचा. बघू शकता कांदा घातल्याच्या नंतर ते जो आहे ना सुट्टा करून घ्यायचा, छान असं तेलात परतला की त्याच्यानंतर एक मोठं टोमॅटो जे आहे ना ते बारीक कट करून घालायचं. आणि टोमॅटो जर छोटं असेल ना तर 2 टोमॅटो घालायचे तुम्ही इथं. मग टोमॅटो असं स्मूथ होऊपर्यंत मस्त तेलात परतून घ्यायचं, आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं. टोमॅटो मस्त स्मूथ झालं की काय करायचं ना, तुम्हाला जे आवडीचे मसाले आहेत ना, तर मी इथं काय केले ना हळद घातलेली आहे. त्यानंतर हळद जी आहे ना ते आरोग्यासाठी खूप चांगली असते. त्यानंतर लाल तिखट घालायचे, तुमच्या आवडीनुसार घालायचं, पण थोडं जास्त घातलं तर मग टेस्ट आणखी छान लागते. घरगुती कांदा लसूण मसाला घालायचा किंवा विकतचा असेल तर तो घालायचा. आणि इथं धनिया पावडर घालायची. आता आम्ही धनिया पावडर खात नाही त्याच्यामुळे मी इथं घातली नाही, परंतु ही धनिया पावडर आवडत असेल ना तर धनिया पावडर नक्की घाला, त्याची टेस्ट आणखी छान लागते. त्यानंतर मस्त तेलात परतवून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत मसाल्याला जे आपले मसाले आहेत ना ते छान असे तेलात परतवून झाले पाहिजे. मग तेल सुटलं की समजून जायचं आपले मसाले जे आहेत ना छान असे परतलेले आहेत. त्यानंतर रात्रभर भिजत घातलेले जे मुग आहेत ना तर ते काढून घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचे 2 पाण्याने आणि मग जे आपला मसाला बनवलेला आहे ना तर त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. बघू शकता मुग जे आहेत ना तर ते चांगले असतील ना, मग आता हे आमचे जे घरचे मूग आहेत त्यामुळे ते खूप टेस्टी पण लागतात. विकतचे मूग असतील ना ते पण चांगले असतात, पण त्याला पावडर वगैरे मशिनरीमधनं आलेले असतात. मग ते असं छान असं बघू शकता मस्त परतवून घ्यायचं. जितकं चांगलं तुम्ही परतवताना तितकी त्याची टेस्ट जी आहे ना ती छान लागते. मस्त आलटीपलटी आलटीपलटी करून घ्यायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं तुम्हाला ह्या स्टेजला. मिठाचं काय होतं ना पाणी सुटतं, त्याच्यामुळं काय होतं ना मिठाचं जे पाणी जे आहे ना तर ते पूर्ण आटलं पाहिजे आणि मग त्याची जी टेस्ट आहे ना ओरिजिनल टेस्ट ती तशीच राहिली पाहिजे. त्याच्यामुळं तुम्ही काय करायचं ना त्याच्यामध्ये आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. तर तुम्ही सफेद मीठ घातलेलं आहे मी. सफेद मीठ घातल्याच्या नंतर तुम्ही शेंगदाण्याचं कूट जे आहे ना तर ते 2 चमचे घालायचा. तुम्ही याच्यामध्ये मोठा शेंगदाण्याचा कूट असतो ना तो घातला तर आणखीनच उत्तम. जर तुम्हाला शेंगदाणे आवडत असतील ना साबूत शेंगदाणे ते पण तुम्ही घालू शकता. आणि शेंगदाण्याचं कूट घातल्याच्या नंतर बघू शकता आपलं मेरकूट जे आहे ना ते बनवून तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे ही रेसिपी जी आहे ना मुगाची, तर ती मेरकुटाची रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. वरण भात किंवा चपाती किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा चपाती भाकर याच्यासोबत हा मेरकूट खूप टेस्टी लागतो आणि तुम्ही टिफिनमध्ये पण देऊ शकता. नक्की एकदा बनवून पहा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगावा. अशाच प्रकारच्या रेसिपी मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.